नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून या आठवड्यात 5 स्पर्धक हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत आणि हे पाचही स्पर्धक आहेत ना, ते खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. त्यामुळे यावेळी बिग बॉसचा मोठा कस लागणार आहे की कुठल्या सदस्याला या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर पाठवायचं. बघा, आपल्याला वोटिंग ट्रेंड्स माहीतच आहेत, जसे की सूरज चव्हाण हा टॉपला आहे. सूरजला भरपूर सारं वोटिंग होताना दिसतं, म्हणजे एकट्याला 50 ते 60% वोटिंग होताना दिसते. सूरज हा टॉपला आहे. यानंतर जान्हवी किल्लेकरला सुद्धा बऱ्यापैकी वोटिंग होताना दिसते. ती सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे. जान्हवी ही पहिल्यांदाच नॉमिनेट झाली आणि पहिल्यांदा नॉमिनेट झाल्यानंतर अक्षरशः तिला अश्रू अनावर झाले होते की मीच यावेळी जाते की काय बिग बॉसच्या घराबाहेर. परंतु जान्हवीला चांगला सपोर्ट मिळतोय. बऱ्यापैकी जान्हवीने स्वतःमध्ये सुधार केला आहे, त्यामुळे त्याचा साहजिकच फायदा तिला होताना दिसतोय. ती वोटिंग ट्रेंडमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. अगदी तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाची गोष्ट करायची झाली तर इथे निकी तांबोळी आणि वर्षाताई उसगावकर या दोघी पण आहेत. यानंतर अगदी बॉटमला तो म्हणजे आहे अरबाज पटेल. मित्रांनो, या वोटिंग ट्रेंडचा विचार करायचा झाला तर सूरज आणि जान्हवी हे सेफ असणार आहेत या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत. निकी तांबोळीचं सांगायचं झालं तर निकी तांबोळी बिग बॉसच्या घरातील one of the strongest contestant म्हणून ओळखली जाते. तिला लगेच बिग बॉस घराबाहेर काढणार नाही, अगदी ती शेवटपर्यंत 100व्या दिवसापर्यंत नक्कीच असेल. त्यामुळे निकी तांबोळी सुद्धा या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत सेफ असणार आहे. आता अरबाज पटेल आणि वर्षाताई उसगावकर हे दोन बॉटमचे सदस्य आहेत. बघा, बिग बॉसच्या घरामध्ये वोटिंग आणि प्लस कंटेंट या दोघांचाही विचार केला जातो. पहिल्यांदा आपण अरबाज पटेलचं बोलूया. अरबाज पटेलला वोटिंग जरी कमी असली तरी तो कंटेंट बऱ्यापैकी देतो. चांगलं वाईट का होईना तो बिग बॉसच्या घरामध्ये कंटेंट देतोय, त्यामुळे बिग बॉस ही गोष्टसुद्धा विचारात घेतील. यानंतर वर्षाताईंचं सांगायचं झालं तर वर्षाताईंचा अरबाजच्या मानाने कंटेंट कमी असलं तरी त्यांना वोटिंग होताना दिसते. अरबाज पटेलचं काय झालंय ना की अरबाज पटेलला सोशल मीडियावर सुद्धा बोललं जाते की याला बिग बॉसच्या घराबाहेर पहिल्यांदा काढा. <laughs> आता बघू बिग बॉस काय निर्णय घेतात, परंतु खरंच बिग बॉसचा यावेळी कस लागणार आहे. असं मला वाटतं ना की वर्षाताईंचा यावेळी हे लोक गेम करतील बिग बॉस आणि त्यांना घराबाहेर काढतील अशी दाट शक्यता आहे. जर असं झालं नाही तर मग नाईलाजास्तव त्यांना अरबाज पटेलला बिग बॉसच्या घराबाहेर काढावं लागेल. बघा, निकीचा जो काही खेळ आहे ना तो सध्या अरबाज भोवती फिरताना दिसतोय, त्यामुळे अरबाजला जर काढलं तर निकीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जसं घरातील सदस्य आणि घराबाहेरची लोकही सांगताना दिसत आहेत की अरबाजला काढल्यानंतर निकीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे किंवा निकीचा पूर्णपणे गेम बदलू शकतो. तर हीच गोष्ट कुठेतरी बिग बॉस लक्षात घेत कदाचित अरबाजला घराबाहेर काढून त्याला सिक्रेट रूममध्ये ठेवलं जाऊ शकतं आणि एक आठवडा निकीचा गेम बघितला जाऊ शकतो किंवा मग अरबाज गेल्यानंतर त्याच्या पाठीमागे निकी कशी वागते किंवा मग इतर सदस्य कसे वागतात हे सुद्धा कदाचित त्याला सिक्रेट रूममध्ये ठेवून हे दाखवलं जाऊ शकतं. ही जरची शक्यता आहे. पण मला असं वाटतं ना की हे जे पाचही कंटेस्टंट आहेत ते खूप स्ट्रॉंग आहेत आणि हे जे बॉटमचे दोन सदस्य आहेत याच्यामध्ये ताई आणि अरबाज पटेल. तर अरबाज पटेलला घराबाहेर काढून सिक्रेट रूममध्ये ठेवायला पाहिजे आणि त्याला जरा दाखवायला पाहिजे की तुझ्यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये काय काय चालतं किंवा निकी काय करते बिग बॉसच्या घरामध्ये हे सुद्धा दाखवायला पाहिजे. आता ही जर तरची शक्यता आहे, पण बघा गेल्या सीझनमध्ये असंच काहीसा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला. राजेश श्रृंगारपुरे याला घराबाहेर काढत सिक्रेट रूममध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर राजेश श्रृंगारपुरे ज्या पद्धतीने घरात त्यांनी एंट्री केली होती ना, तर मजा आली होती. असाच काहीसा प्रकार यावेळी बिग बॉस करू शकतात. काय वाटतं तुम्हाला, अरबाज पटेलला सिक्रेट रूममध्ये ठेवायला पाहिजे की थेट घराबाहेर काढायला पाहिजे? हे कमेंट्स करायला विसरू नका. की वर्षाताईंना यावेळी बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ दे की आणखी कुठला कंटेस्टंट बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ दे, हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, या वोटिंग ट्रेंडमध्ये तुमचा कोणाला सपोर्ट आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.